Audio Jungle. Audio Jungle.
मानधन मिळण्याबाबत आम्ही दोन हजार सहा सोळा साली उमेद अंतर्गत काम केलेलं आहे दोन हजार एकवीस पर्यंत. त्यामध्ये प्रोफाईल ट्रॅकिंग सीट भरण्यात आलं आहे. ते संस्थेने आम्हाला पेमेंट दिले नाही, पण संस्थेचं काम चार वर्षच प्रोजेक्ट होता, त्यांनी चार वर्षे हँडहोल्डिंग उमेद अभियान अंतर्गत केलं. त्यानंतर आता प्रोजेक्ट त्यांच्याकडे नाही, त्या त्यानुसार आता उमेद अंतर्गत हा प्रोजेक्ट गेलेला आहे. त्यामुळे आमच्या मागण्या आहेत, उमेद अंतर्गत आम्ही लिगली प्रोसेस करून सर्व पत्रव्यवहार करून बी डी ओ साहेबांना पण दिले, सी ओ मॅडमकडे पण गेलो आम्ही, किरण माने सर प्रोजेक्ट मॅनेजर यांच्याकडे पण जाऊन आम्ही लेखी मागण्याचा प्रयत्न केला, पण त्यांनी आम्हाला काही दिलं नाही लेखी, आणि त्यामुळे आम्ही आता आंदोलन करण्यात बसलेलो आहोत.
तुमचा त्या ठिकाणी एक मुद्दा आहे की चाळीस टक्केचे मानधन तेवढं पेंडिंग आहे तुमचं, तर त्या संदर्भात काय सांगता, म्हणजे काय तो डिटेल थोडंसं
चाळीस चाळीस टक्के
प्रत्येक पगार प्रत्येक पगारीतलं प्रत्येक प्रत्येक महिन्याच्या पगारीतलं चाळीस टक्के मानधन कपात करून घेत होते.
प्रेक्षकांना कळू द्या. बर
सगळा प्रोजेक्ट संपल्यानंतर आम्ही देऊ असं म्हटले, ते पण नाही दिलं.
बर,
आणि आमचं ट्रॅकिंग शीट भरलेलं पण पीटीएसचे पण दिलेलं नाही.
असं दोन मुद्दे आहेत तुमचे.
दोन मुद्दे
बरं, मग आता शेवटी तुम्हाला बीडीओ साहेबांनी काय आश्वासित केलंय का? काय काय म्हणले बीडीओ साहेब, तुम्हाला भेटायला आले होते का?
इथं आंदोलन पण करू नका आणि इथं बसू पण नका असं बोलले आम्हाला.
असं कोण बोललं? असं कोण बोललं?
सकाळी बी डी ओ सर
सकाळी बीडीओ सर स्वतः बोलले आम्हाला, आज सकाळी बोलले ती,
काय म्हणाले?
असं बसणं योग्य नाही.
तुम्ही इथं इथं बसू शकत नाही तुम्ही म्हणले, इथं बसायचंच नाही.
बर, निवेदन घेतलं नाही.
निवेदन तर घेतलंच नाही, म्हणून आम्ही पोस्टाने निवेदन दिलं परत त्यांना. शिक्षण प्रयोग संस्थेनं पण आमचं निवेदन घेतलं नाही चारदा पाचदा जाऊन, म्हणून आम्ही त्यांना पोस्टाने निवेदन पाठवलं. अभियान सुरुवातीला आम्ही अभियानाच्या ऑफिसमध्ये गेलो तर तिथं आमचं निवेदन ठेवून घेतलं नाही, म्हणून परत आम्ही बीडीओ ऑफिसला आलो तर बीडीओ ऑफिसला बी त्यांनी निवेदन आमचं ठेवून घेतलं नाही.
सदस्य राहणार सर्व या बार्शीच्या महिला आहेत. त्यांनी एक मान्य तालुका अभियान व्यवस्थापक उमेद अभियान कक्ष बार्शी जिल्हा सोलापूर यांना पत्रव्यवहार केलेला होता. त्यांचा विषय असा होता की S V E P P T एचचे मानधन चाळीस टक्के कपात केलेले हे मानधन न मिळाल्याबाबतचा एक अर्ज प्राप्त झालेला होता. त्या अर्जाच्या अनुषंगाने तालुका अभियान व्यवस्थापक तसेच पंचायत समिती गटविकास अधिकारी म्हणून मी या ठिकाणी त्या अर्जा सविस्तर अर्जाचं वाचन केलं आणि अर्जाचं वाचन केल्यानंतर सुरुवातीला त्यांची एक दोन बैठकही माझ्याकडून मी घेतलेल्या होत्या. आता त्यांचं असं म्हणणं होतं की ते आम्हाला मानधन वगैरे मिळालेलं आहे, परंतु स्वयं शिक्षण प्रयोग संस्था जी आहे धाराशिव या संस्थेने त्यांची नेमणूक केलेली होती.
आणि ही नेमणूक केल्यानंतर वास्तविक आता त्या संस्थेची जबाबदारी होती, जे काय प्रलंबित त्यांचं एस व्ही पी मार्फत जे प्रलंबित मानधन देण्याची जबाबदारी वास्तविक त्या संस्थेची असताना सुद्धा त्या संस्थेने दखल घेतलेली नाही. याचा पत्र व्यवहार तालुका अभियान व्यवस्थापन कक्षाला झाल्यानंतर लगेच तात्काळ मी तालुका व्यवस्थापन अभियान कक्षाचे जे समन्वयक आहेत पाटीलला मी बोलवलं आणि हा काय विषय ते त्यांना मी त्यांच्या कानावरती घातला. तर त्यांनी मला स्पष्टपणे सांगितलं की स्वयंशिक्षण प्रयोग धाराशिव संस्था ही संस्थेची पूर्णपणे जबाबदारी होती. त्यावेळेस त्यांना केंद्र शासनाकडून जी उमेद उमेद संस्था उमेदच्या अनुषंगाने जो काही मानधनाचा विषय होता तो त्यांना मिळणं अपेक्षित होतं. परंतु तालुका व्यवस्थापन कार्यालयाकडून सुद्धा याचा निश्चितपणे पाठपुरावा केलेला आहे आणि संस्था धाराशिव यांच्याकडे सुद्धा पत्रव्यवहार केलेला होता की या या महिलांचा या ठिकाणी आमच्याकडे अर्ज प्राप्त झालेला आहे आणि त्यांची मानधना मानधनाच्या बाबतीमध्ये आमच्याकडं तक्रार प्राप्त झालेली आहे. तर त्या संस्थेला सुद्धा सत्तावीस नऊ दोन हजार तेवीसला पत्रव्यवहार केलेला होता की बाबा पी टी एस बाबत मार्गदर्शन मिळण्याबाबत जवळपास एक ते तेरा ज्या काही नेमणूक केलेल्या ज्या काही महिला आहेत त्यांचं मानधन किती आहे त्या संस्थेला कळवण्यात आले होते की एकूण बाबा त्यांचं प्रलंबित किती मानधन आहे की जेणेकरून आम्हाला या ठिकाणी वरिष्ठ कार्यालयाला कळवता येईल. परंतु त्यांच्याकडूनही कुठल्या प्रकारचं त्या मानधनाच्या बाबतीमध्ये रक्कम प्राप्त न झाल्यामुळे पुन्हा मग आम्ही आमचे जिल्ह्याचे प्रकल्प संचालक यांच्याकडे या ठिकाणी चर्चा केली आणि प्रकल्प संचालकांनी सुद्धा जे राज्य शासनाचं जे उमेदचं कार्यालय आहे ते उमेदच्या कार्यालयाकडे पत्रव्यवहार केलेला आहे आणि त्यांच्याकडे या मानधनाच्या बाबतीमध्ये चर्चा करून मानधन मानधनाबाबत मार्गदर्शन मिळावं असं या ठिकाणी पत्रव्यवहार केलेला आहे. आजही काल दोन दिवसापूर्वी त्यांनी आमच्याशी पत्रव्यवहार केला तर आम्ही या ठिकाणी म्हणजे आंदोलन करणार आहे अशा प्रकारचं पत्रव्यवहार प्राप्त झाल्यानंतर मीही सकाळी आज त्यांच्याशी चर्चा केली. मला सकाळी एका ठिकाणी प्रशिक्षणाला जायचं होतं, तिथं मग डाळिंब संशोधन आपलं सीताफळ संशोधन प्रशिक्षण केंद्र म्हणजे त्यांच्याशी मी चर्चा केली. चर्चा केली असताना म्हणलं तुम्ही या ठिकाणी बसलाय, परंतु मी माझ्या स्तरावरून या ठिकाणी पत्रव्यवहार केलेला आहे आणि पुन्हा एक दोन तासाने मी येतो आणि पुन्हा एकदा तुम्हाला मी बोलवतो तालुका व्यवस्थापक जे पाटील आहेत यांना बोलवून. परंतु त्यांनी येण्यास या ठिकाणी कार्यालयामध्ये आलेले नाहीत. त्यांच्या सर्व तक्रारीची मी वैयक्तिक दखल घेतलेली आहे आणि निश्चितपणे याच्यामध्ये आम्ही दखल घेऊन वरिष्ठांकडे अहवाल पाठवलेला आहे आणि वरिष्ठांकडून अहवाल प्राप्त झाल्यानंतर किंवा त्यांचा मानधनाचा जो विषय आहे तो निश्चितपणे मार्गी लागेल.
आमच्याकडे एक निवेदन प्राप्त झालं होतं की प्रलंबित एस व्ही पी अंतर्गत ज्या महिला आहेत E P C R P उद्योग सखी यांच्या पी टी एस आणि चाळीस टक्के रकमेबाबत मानधनाबाबत याबाबत ज्यावेळेस निवेदन आलं त्यावेळेस आम्ही सत्तावीस नऊ दोन हजार तेवीस रोजी जे स्वयंशिक्षण प्रयोग धाराशिव ज्यांच्यामार्फत हा प्रोजेक्ट रन होत होता त्या काळात हा प्रोजेक्ट हा दोन हजार सतरा पासून दोन हजार वीस एकवीस पर्यंत हा प्रोजेक्ट एस व्ही पी स्वयंशिक्षण प्रयोग धाराशिव यांच्यामार्फत रन होत होता. त्यांच्याशी आम्ही पत्रव्यवहार केला की सदर ज्या तेरा E P C R P यांचे प्रलंबित देयक आहेत त्यांचा कार्य अहवाल आणि त्यांचा सविस्तर मानधन मागणी अहवाल द्यावा. त्यानंतरही त्यांनी आज तागायत कार्य अहवाल दिला नाही. नंतर माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी असतील, कलेक्टर साहेब असतील, त्यांचं निवेदन त्यांना त्यांनी E P C R P यांनी त्यांना निवेदन दिलं. त्यानंतर माननीय प्रकल्प संचालक यांचं आम्हाला माननीय गट विकास अधिकारी आणि तालुका अभियान व्यवस्थापक यांना पत्रव्यवहार केला की याबाबत काहीतरी सविस्तर खुलासा सादर करावा. त्या अनुषंगाने आम्ही सत्तावीस नऊ दोन हजार तेवीसला जे पत्रव्यवहार केलेला आहे आणि त्याच्या अगोदर पाच बारा दोन हजार तेवीसला नंतर केलेला पत्रव्यवहार याबाबतचा माननीय प्रकल्प संचालक यांना खुलासा सादर केला की सदर मानधन हे स्वयंशिक्षण प्रयोग उस्मानाबाद धाराशिव यांच्यामार्फत आपल्याला त्यांचा सविस्तर अहवाल येणं अपेक्षित आहे, परंतु ते आजपर्यंत काही अहवाल देत नाही. त्यानंतर त्यांच्या ठिय्या आंदोलनचं एक पत्र तीन जानेवारीला पंचायत समिती बार्शी आणि तालुका अभियान व्यवस्थापन कक्ष बार्शी इथे प्राप्त झाल्यानंतर आम्ही त्यांना समुपदेशन सुद्धा केले की हा विषय हा स्वयंशिक्षण प्र प्रयोग धाराशिव जी संस्था आहे त्यांच्याकडून मानधनाचं काहीतरी आलं कागद आल्यानंतर आम्ही त्याच्यावर त्वरित कारवाई करू, परंतु त्यानंतर देखील ते आज पाच जानेवारीला उपोषणाला इथे ठिय्या आंदोलनाला बसलेले आहेत. त्यानंतर आम्ही परत त्या पत्राच्या अनुषंगाने एक एक दोन हजार चोवीस रोजी पत्रव्यवहार केलेला, स्वयंशिक्षण प्रयोगला पत्रव्यवहार केला. त्यानंतर हा विषय होत असताना माननीय प्रकल्प संचालक यांनी एक जानेवारी दोन हजार चोवीस रोजी माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी M S R L M C B D Belapur यांना देखील पत्रव्यवहार केलेला आहे.
आमचं एवढंच म्हणणं आहे की प्रशासन प्रशासनाने पाठपुरावा केलेला आहे, त्याबाबत निश्चितच प्रशासन त्यांना सहकार्याची भावना आहे, त्यांनी काम केलेलं आहे, त्यामुळं त्यांचं वेतन मिळायलाच पाहिजे. परंतु काहीतरी लेखी ज्या ज्या संस्थेअंतर्गत ते काम करत होते त्यांचं काहीतरी लेखी आल्यानंतर प्रशासनाने दखल घेतली आहे. माननीय प्रकल्प संचालक सी ओ मॅडमकडे पत्रव्यवहार त्यांनी पण केला होता, त्याची दखल घेऊन प्रशासनाने पण मुख्य कार्यकारी अधिकारी सी बी डी बेलापूर आमचे जे मुख्य ऑफिस आहे तिथं पत्रव्यवहार केलेला आहे. त्यानंतर जे काही त्यांचं मार्गदर्शन मिळावं तिथला जर अहवाल प्राप्त झाल्यानंतर आम्ही त्याच्यावर त्वरित निकाली काढू. पण माझं एकच म्हणणं आहे की त्याबाबत त्यांनी स्वयंशिक्षण प्रयोग जी संस्था होती त्यांच्याकडून काहीतरी लेखी म्हणजे त्यांच्या मागणी सोळाशे वीसची आहे, ते कागदावर म्हणतात नऊशेची आहे, पण काहीतरी किती रक्कम आहे आम्ही त्याबाबत सविस्तर अहवाल दिलेला आहे की एकशे सत्याहत्तर व्यवसाय आहेत, त्याला किती रक्कम त्या अनुषंगाने तिची रकमेची मागणी येणं आवश्यक आहे. त्या अनुषंगाने जर मागणी प्राप्त झाली, त्यांचं लेखी प्राप्त झालं तर आम्ही त्याच्यावर मानधन किंवा त्यांचं पी टी एस देण्याबाबत त्वरित कारवाई करू आणि प्रशासन त्यांच्या पाठीमागे.
धन्यवाद सर.